मिरजेत सुरेश खाडे यांच्या विरोधात रान पेटलं, मिनी पाकिस्तान विधान भोवलं, खाडे यांचा जमीर सनदी युथ फाउंडेशनकडून जाहीर निषेध. काल सांगलीमध्ये हिंदू गर्जना सभेमध्ये मंत्री नितेश राणे यांच्या समोर माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांनी मिरजेची तुलना मिनी पाकिस्तान अशी केली असून मी पाकिस्तानमधून चार वेळा आमदार म्हणून निवडून आलो आहे असं बेताल वक्तव्य सुरेश खाडे यांनी केलं होतं. या वक्तव्याने मिरजकर नागरिकांची मने दुखावली गेली असून यामुळे जर आमदार असे वक्तव्य करत असतील तर यांना निवडून का दिले असे मिरजकर नागरिकांना वाटू लागलं आहे. अशी बेताल वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे हे षडयंत्र असल्याचे जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या वतीनं आरोप करण्यात आलाय.
जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या वतीनं मिरजेत आज माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी आपल्या भारत देशाचे ध्वज हातात घेऊन सुरेश खाडे यांना आम्ही भारतीय आहोत याची जाणीव युथ फाउंडेशननं करून देत निषेध व्यक्त केला. यावेळी रमजान मुलानी, शांतीनाथ पाटील, सचिन शिरढोणे, इम्रान आलासे, सरदार मुलानी, नझीर मुजावर, कैफ पटेल, सद्दाम खान, मुझफ्फर बिजापुरे, अरबान कुर्णे, नदीम शेख, जाफर मुल्ला, अयाज मुजावर, दस्तगीर मुजावर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
काल आपले विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी काल जे मिनी पाकिस्तानमधून मी चार वेळा टर्म मिनी पाकिस्तानमधून मी चार वेळा निवडून आलो आहे असं जे बे बेताल वक्तव्य करून जे मिरजकरांचे जे मन दुखावले आहेत त्यासाठी प्रथमतः त्यांचा जाहीर निषेध करतो मी. मिरजेमध्ये विकासाची कामं न करता रस्त्याची कामं कित्येक वर्ष हे आहेत, चार वर्षात एकही विकास का आपल्या मिरजेचा झालेला नाही आहे. आणि असले वक्तव्य करून मिरजेचं त्यांची लास्ट टर्म असून हे आमदारांची म्हणून त्यांनी असले वक्तव्य करून मिरजेचं वातावरण गढूळ करत आहेत आणि यांना हिंदू मुस्लिम अशी काहीतरी भांडणं अशी वक्तव्य करून यांना आपल्या मिरजेचं वातावरण बदलायचं बदलायचा प्रयत्न करत आहेत. आपण ज्या मागच्या वेळेला जी दंगल झाली त्या दंगलमध्ये अजूनपर्यंत त्या गोष्टीतून बाहेर आलो नाही, तर अशा परत आमदारांनी जर या गोष्टी बोलत असतील तर हे योग्य नाही आहे. त्यासाठी आम्ही आमच्या जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या तर्फे आम्ही आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा जाहीर निषेध करतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.